सुकेळी खिंडीत टेम्पो उलटला, चालक अडकला, एसटी बसलाही धडक. नागोठणे प्रतिनिधी. मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीजवळ रविवारी दिनांक 7 सकाळच्या सुमारास झालेल्या अपघातात टेम्पो उलटल्याने चालक गाडीत अडकला होता. स्थानिक नागरिक व पोलिसांच्या मदतीने त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. मात्र या दरम्यान भरधाव वेगात येणाऱ्या एसटी बसलाही धडक बसून तिचे नुकसान झाले. अपघाताची माहिती. कोलाड बाजूकडून पेणकडे जाणारा टेम्पो क्र. MH 08 AP 1944 सुकेळी खिंडीजवळील कालव्याच्या पुलावर उलटला. त्याचवेळी श्रीवर्धनहून बोरिवलीकडे जाणारी एसटी बस क्र. MH 06 BW 8203 टेम्पोला घासल्याने बसचेही नुकसान झाले. टेम्पो चालक गाडीत अडकला होता. तातडीने मदत कार्य राबवून त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. चालक किरकोळ जखमी असून त्याला अँब्युलन्सने रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. पोलिसांचा तातडीचा प्रतिसाद. अपघाताची माहिती मिळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्यासह नागोठणे पोलीस ठाण्याचे कर्मचारी व ऐनघर महामार्ग मदत केंद्रातील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने टेम्पो चालकाला बाहेर काढले. वाहतूक सुरळीत. अपघातग्रस्त दोन्ही वाहने बाजूला काढून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. संपूर्ण मदतकार्य व पुढील कायदेशीर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.